मी सुनंदा नंदराम पेखळे, राहणार माडसांगवी. अ, तर राजश्री ताई ताई अहिरराव यांच्याबद्दल मी दोन शब्द बोलते, कारण त्यांनी आमच्या गावाला, माडसांगवी या गावाला अ, गरिबांसाठी रेशन कार्ड आणि तसेच अ, खूप अ, सुविधा, म्हणजे ज्या सुविधा मिळतील त्या आमच्या गावापर्यंत त्यांनी पोहोचवल्या. तसेच अ, कोणाचे जातीचे दाखले, कुणाचं काय, ज्या त्या पदावर होत्या तोपर्यंत त्यांनी खूप या माडसांगवीला सपोर्ट केला. तर आम्ही अ, माडसांगवीच्या सर्व महिला आणि सदस्य, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, सर्व नागरिक असतील, ते राजश्री ताई अहिरराव यांना आम्ही धनुष्यबाणाला सपोर्ट करत आहोत. तसेच या गावासाठी ताईंनी स्वतः प्रत्येक गोष्टी, दहावी असेल किंवा कुणाच्या घरी वाढदिवस असेल, त्या प्र- प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध असायच्या. त्यामुळे आम्ही राजश्री ताईंसाठी सर्व मतदार आणि.